नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत जी के टुडेचे एम सी क्यूचे क्वेश्चन्स आणि आन्सर्स जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये. ठीक आहे, तर वीस ऑक्टोबरपर्यंत आपलं टार्गेट आहे की जानेवारी दोन हजार पंचवीसचे सर्व जी के टुडेचे प्रश्नोत्तर जे आहेत ते आपल्याला क्लिअर करायचे आहेत आणि ह्या व्हिडिओसोबत तुमचे दोनशे प्रश्न जे असतील हे जी के टुडेचे तुमचे संपून जातील. याच्या आधीचे जर व्हिडिओ पाहिले नसेल तर तुम्ही नक्कीच बघून घ्या. दोन ते तीन वेळा व्हिडिओ रिवाईज करत चला, त्या त्या ठिकाणी व्हिडिओ पॉज करून ते प्रश्नोत्तर तुम्ही नोट डाऊन करा आणि सतत त्याची उजळणी जी आहे ती करत चला. ही सिरीज तुम्हाला एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला जे कंबाईनचे गट ब ची पूर्वपरीक्षा होणार आहे त्या दिवशी आणि चार जानेवारी दोन हजार सव्वीसला जे की गट क ची पूर्वपरीक्षा होणार आहे त्याला तुम्हाला निश्चितपणे काम येणार आहे आणि दोन हजार सव्वीसच्या सर्व परीक्षेला तुम्हाला करंट अफेअर्स जे आहे ते कामी येणार आहे. ठीक आहे, तर आता सुरुवात करूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, अलीकडेच बातम्यामध्ये दिसणारी बेटी बचाओ बेटी पढाओ योजना दोन हजार पंधरा मध्ये कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली होती? <clears throat> ठीक आहे, तर अलीकडेच बातम्यामध्ये दिसणारी बेटी बचाओ बेटी पढाओ योजना दोन हजार पंधरा मध्ये कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आलेली होती? पानिपत, हरियाणा या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या C S I R mega innovation कॉम्प्लेक्सचे उद्घाटन अलीकडेच कुठे झाले? तर मुंबई या ठिकाणी झाले. भारतातील पहिल्या C S I R mega innovation कॉम्प्लेक्सचे उद्घाटन अलीकडेच कुठे झालेलं आहे? मुंबई या ठिकाणी झालेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, बातम्यामध्ये दिसणारा माउंट इबू कोणत्या देशात आहे? तर याचं उत्तर आहे इंडोनेशिया. बातम्यामध्ये दिसणारा माउंट इबू कोणत्या देशात आहे? तर इंडोनेशियामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर याचं उत्तर आहे चौथा. ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर तो आहे चौथा. पुढचा प्रश्न आहे, चंद्रा एक्सरे वेधशाळा कोणत्या अंतराळ संशोधन संस्थेने सुरू केली? राष्ट्रीय वैमानिक आणि अंतराळ प्रशासन नासाने. तर चंद्रा एक्सरे वेधशाळा जी आहे ही कोणत्या अंतराळ संशोधन संस्थेने सुरू केलेली आहे? तर नासाने जे आहे ती सुरू केलेली आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, काश्मीरमध्ये जिओ टॅगिंगद्वारे अलीकडेच डिजिटल संरक्षण मिळालेल्या झाडाचं नाव काय आहे? तर त्याचं उत्तर आहे चिनार वृक्ष. तर काश्मीरमध्ये जिओ टॅगिंगद्वारे अलीकडेच डिजिटल संरक्षण मिळालेल्या झाडाचं नाव काय आहे? चिनार वृक्ष. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच संयुक्त राष्ट्रांनी कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय हिमनदी संवर्धन वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे? तर त्याचं उत्तर आहे दोन हजार पंचवीस. अलीकडे संयुक्त राष्ट्रांनी कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय हिमनदी संवर्धन वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे? दोन हजार पंचवीस. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय बालिका दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर त्याचं उत्तर आहे चोवीस जानेवारी. राष्ट्रीय बालिका दिन दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? चोवीस जानेवारी रोजी. पुढचा प्रश्न आहे, बातम्यामध्ये दिसणारा धनोरी वेटलँड कोणत्या राज्यात आहे? <clears throat> Sorry, बातम्यामध्ये दिसणारा धनोरी वेटलँड कोणत्या राज्यात आहे? तर तो आहे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये. बातम्यामध्ये दिसणारा धनोरी वेटलँड जो आहे तो उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतीय नौदलाच्या कोणत्या जहाजाने अलीकडेच मॉरिशसचे हायड्रोग्राफिक सर्वेक्षण केले? भारतीय नौदलाच्या कोणत्या जहाजाने अलीकडेच मॉरिशसचे हायड्रोग्राफिक सर्वे सर्वेक्षण जे आहे ते केलेलं आहे? I N S सर्वेक्षक.
पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने अलीकडेच navigating global financial system fragmentation report प्रसिद्ध केला आहे? उत्तर आहे जागतिक आर्थिक मंच. तर अलीकडेच अलीकडेच कोणत्या संस्थेनं navigating global financial system fragmentation report जो आहे तो प्रसिद्ध केलेला आहे? उत्तर आहे जागतिक आर्थिक मंच. पुढचा प्रश्न आहे, संजय बॅटलफील्ड सर्वेलन्स सिस्टीम भारतीय लष्कर आणि कोणत्या संघटनेनं संयुक्तपणे विकसित केलेलं आहे? उत्तर आहे Bharat electronics limited. Sanjay battlefield surveillance system भारतीय लष्कर आणि कोणत्या संघटनेने संयुक्तपणे विकसित केलेला आहे? भारत electronics limited. पुढचा प्रश्न आहे, बातम्यामध्ये दिसणारे विश्वामित्री नदी कोणत्या राज्यात आहे? बातम्यामध्ये दिसणारी विश्वामित्री नदी कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे गुजरात. पुढचा प्रश्न आहे, बार्थिनोमस वडेरी नावाच्या सुपरजायंट समुद्री बगची नवीन प्रजाती कोणत्या देशात सापडलेली आहे? उत्तर आहे व्हिएतनाम. बॅथिनोमस वडेरी नावाच्या सुपरजायंट समुद्री बगची नवीन प्रजाती कोणत्या देशात सापडलेली आहे? व्हिएतनाममध्ये. पुढचा प्रश्न आहे, भितरकनिका राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे ओडिशा. भितरकनिका राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? तर त्याचं उत्तर आहे ओडिशा. पुढचा प्रश्न आहे, अलीकडेच बातम्यामध्ये प्रसिद्ध झालेला एम तेवीस सशस्त्र गट हा कोणत्या देशात कार्यरत आहे? तर कांगोच्या लोकशाही प्रजासत्ताकमध्ये. तर अलीकडेच बातम्यामध्ये प्रसिद्ध झालेला एम ट्वेंटी थ्री सशस्त्र गट हा कांगोच्या लोकशाही प्रजासत्ताक या देशामध्ये कार्यरत आहे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने सन्मान संजीवनी ॲप लॉन्च केलेला आहे? तर त्याचं उत्तर आहे हरियाणा. कोणत्या राज्य सरकारने सन्मान संजीवनी ॲप लॉन्च केलेला आहे? उत्तर आहे हरियाणा. पुढचा प्रश्न आहे, भारताने कोणत्या शहरात सायबर सुरक्षा सहकार्यावरील दुसरी बिमस्टेक तज्ज्ञ गट बैठक आयोजित केली? याचं उत्तर आहे नवी दिल्ली. तर भारताने कोणत्या शहरात सायबर सुरक्षा सहकार्यावरील दुसरी बिमस्टेक तज्ज्ञ गट बैठक आयोजित केलेली आहे? उत्तर आहे नवी दिल्ली. पुढचा प्रश्न आहे, निवडणुकीत उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल अलीकडेच कोणत्या राज्याला सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या राज्याचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला? याचं उत्तर आहे झारखंड. निवडणुकीत उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल अलीकडेच कोणत्या राज्याला सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या राज्याचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला? उत्तर आहे झारखंड. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, हमारा संविधान हमारा स्वाभिमान मोहीम कोणत्या योजनेअंतर्गत आयोजित करण्यात आलेली होती? याचं उत्तर आहे दिशा योजना. हमारा संविधान हमारा स्वाभिमान मोहीम कोणत्या योजनेअंतर्गत आयोजित करण्यात आलेली होती? उत्तर आहे दिशा योजना. ठीक आहे, तर अशा प्रकारचे वीस प्रश्न आहेत आणि ह्या प्रश्नासोबत तुमचे दोनशे प्रश्न जे असतील हे जी के टुडेचे जानेवारी दोन हजार पंचवीस मधील आपण जे आहे ते क्लिअर आउट केलेले आहेत. पुन्हा एकदा याचा रिकाप बघूया पटकन आपण. तर बघा, अलीकडेच बातम्यामध्ये दिसणारी बेटी बचाओ बेटी पढाओ योजना दोन हजार पंधरा कोणत्या ठिकाणी सुरू करण्यात आली होती? तर पानिपत हरियाणामध्ये. ठीक आहे, भारतातील पहिल्या C S I R mega innovation कॉम्प्लेक्सचं उद्घाटन मुंबईमध्ये झालं. बातम्यामध्ये दिसणारा माउंट इबू हा इंडोनेशिया देशामध्ये आहे. ग्लोबल फायरफॉक्स इंडेक्स दोन हजार पंचवीस मध्ये भारताचा क्रमांक आहे चौथा. चंद्रा एक्स रे वेधशाळा नासा या अंतराळ संस्थेनं सुरू केलेली आहे. काश्मीरमध्ये जिओ टॅगिंगद्वारे अलीकडेच डिजिटल संरक्षण मिळालेल्या झाडाचं नाव आहे चिनार वृक्ष. अलीकडे संयुक्त राष्ट्रांनी दोन हजार पंचवीस वर्ष जे आहे हे आंतरराष्ट्रीय हिमनदी संवर्धन वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. राष्ट्रीय बालिका दिन दरवर्षी चोवीस जानेवारी रोजी साजरा केला जातो. धनोरी वेटलँड हे उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे.
अलीकडेच भारतीय नौदलाच्या I I N S सर्वेक्षक या जहाजानं अलीकडेच मॉरिशसचे हायड्रोग्राफिक सर्वेक्षण केलेलं आहे. क्वेश्चन कुणाचं? मॉरिशसचं. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या संस्थेने अलीकडेच Navigating Global Financial System Fragmentation report प्रसिद्ध केला? जागतिक आर्थिक मंचनं. संजय बॅटलफील्ड सर्वेलन्स सिस्टीम भारतीय लष्कर आणि भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड बीईएल या संघटनेने संयुक्तपणे विकसित केलेला आहे. बातम्यामध्ये दिसणारी विश्वामित्री नदी ही गुजरात या राज्यामध्ये आहे. बॅथुनोमस वडेरी नावाच्या सुपरजायंट समुद्री बगची नवीन प्रजाती व्हिएतनाम देशात सापडलेली आहे. भितरकनिका राष्ट्रीय उद्यान ओडिसा या राज्यामध्ये आहे. अलीकडेच बातम्यामध्ये प्रसिद्ध झालेला एम तेवीस सशस्त्र गट हा कांगोच्या लोकशाही प्रजासत्ताक देशात कार्यरत आहे. हरियाणा राज्य सरकारनं सन्मान संजीवनी ॲप लॉन्च केलेला आहे. नंतर भारताने नवी दिल्ली शहरात सायबर सुरक्षा सहकार्यावरील दुसरी बिमस्टेक तज्ज्ञ गट बैठक आयोजित केलेली होती. निवडणुकीत उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल अलीकडेच झारखंड राज्याला सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या राज्याचा राष्ट्रीय पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे. हमारा संविधान हमारा स्वाभिमान मोहीम ही दिशा योजना अंतर्गत जी आहे ती आयोजित करण्यात आलेली होती. ठीक आहे, तर अशा प्रकारचे दोनशे प्रश्न जे आहेत ते आपण आतापर्यंत जे आहेत ते बघितलेले आहेत. झालेले सगळे व्हिडिओज तुम्ही एकदा बघून बघून घ्या. त्या ठिकाणी व्हिडिओ पॉज करा, सर्व प्रश्न नोट डाऊन करत चला तुम्ही. आणि जर तुम्हाला या प्रश्नाचं विश्लेषण देखील हवं असेल, जर तुम्हाला फी कन्व्हिनियंट असेल तर तुम्ही घेऊ शकता. जानेवारी पंचवीस ते जून दोन हजार पंचवीस स्पष्टीकरणासहित तुम्हाला याच्यामध्ये मिळेल. याची फीज हंड्रेड रुपीज ठेवलेली आहे सिक्स मंथसाठी. आणि पाठीमागचे दीड वर्षाचे सुद्धा तुम्हाला GKTODAYचे पी डी एफ्स हवे असतील तर त्याची प्राइस आहे टोटल थ्री हंड्रेड रुपीज. ठीक आहे, हा जीपे क्रमांक आहे एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव. याच्यावरती तुम्ही पे करून स्क्रीनशॉट ह्याच व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवून द्या. तुम्हाला प्रायव्हेट टेलिग्राम चॅनलची लिंक दिली दिली जाईल, तिथून तुम्ही सर्व पी डी एफ ॲक्सेस करून त्याच्या प्रिंटआउट करून सुद्धा रीड करू शकता. ठीक आहे, तर निश्चितपणे आणि याच्यासोबत तुम्ही सिम्प्लिफाईडचं सुद्धा करंट अफेअर्सचं पुस्तक जे आहे ते सर्वांनी वाचा, म्हणजे तुमचे रिव्हिजन असेल ती चांगली पद्धतीने होऊन जाईल, तुमचे करंट अफेअरला चांगला चांगला तुमचा स्कोर जो आहे तो होऊन जाणार आहे. ठीक आहे, तर भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.